हाय फ्रेंड्स, कसे आहेत सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. आज होती शाळेला सुट्टी, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये जसं एक मेला महाराष्ट्र दिन साजरा केला जातो, तसंच कर्नाटकमध्ये एक नोव्हेंबरला कर्नाटक दिन साजरा केला जातो. त्यामुळे आज स्कूलला सुट्टी होती. तर इकडे बघा आमची परी कसं रांगोळी काढते, कारण सुट्टी असली की तिचा काही वेळच जात नाही, म्हणून ती सारखं मम्मी मी हे करते, मम्मी ते करते म्हणून ती काय ना काय करत असते. तिला अभ्यासाव्यतिरिक्त घरकामामध्ये मदत करणे, रांगोळी काढणे, चित्र काढणे अशा सवयीमध्ये आवड आहे. ती इतकी लहान असून पण किती छान रांगोळी काढते बघा. आणि सोनूचं इकडे मिशन साफसफाई चालू होतं. मी त्यालाही सुट्टी दिवशी काम सांगते, कारण लहान मुलांना लहान असल्यापासूनच कामाची सवय असावी. इकडे बघा आमच्या समोरच्या बिल्डिंगमध्ये एक छोटी मुलगी खिडकीमधून सारखं अक्का अक्का म्हणून ओरडत असते. ती खेळायला बाहेर यायचं असतं, पण तिची मम्मी काय बाहेर सोडतच नाही, म्हणून ती खिडकीमधूनच अक्का अण्णा अक्का अण्णा म्हणून ओरडत असते. आणि इकडे बघा रांगोळीचा फायनल लुक, किती छान रांगोळी काढली. आणि सकाळी सकाळीच इकडे बघा कसलं कडक ऊन पडले, असं वाटतंय की उन्हाळाच आहे. रांगोळी काढून झाल्यावर परी बघा कसे उड्या मारते. इकडे माझा सगळा स्वयंपाक झाला होता, फक्त भाजी करायची होती. भाजीमध्ये मी आज कारल्याची भाजी करणार होते. आज सुट्टी असल्यामुळे सगळी कामे निवांत चालली होती. कारल्याची भाजी मला आवडते म्हणून मी सारखं करत असते. तुम्हाला पण आवडते का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इकडे बघा आमच्या परीची कशी मस्ती चालू आहे. सुट्टीच्या दिवशी त्यांची दिवसभर मस्ती चालू असते. आणि आत्ताच हे ड्युटीवरून आले व मोबाईल बघत बघत जेवण करत आहेत. लाईट गेली होती म्हणून ते मोबाईलमध्ये मूवी बघत बघत जेवण करत आहेत. आणि इकडं आमचं बघा किचनमध्ये येऊन काय काय ना काय काय ना काय खायचं चालूच असतं. संध्याकाळी हे मुलांना लॅपटॉपमध्ये मूवी दाखवत होते, कारण लाईटीचा काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळं आज दिवसभर लाईटच नव्हती. असा होता आमचा आजचा दिवस. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. यात उद्याच्याच नवीन ब्लॉगमध्ये.